संपूर्ण महाराष्ट्र राज्यासह akole विधानसभा मतदारसंघातही विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. कालच akole मतदारसंघातील कोतुळ गावात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख या नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवस्वराज्य यात्रा मोठ्या जल्लोषात पार पडली. या यात्रेसाठी राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार अमित भांगरे यांनी मोठी जय्यत तयारी केली होती. अकोलेत महिनाभरापूर्वी खासदार शरद पवारांच्या सभेला झालेल्या गर्दीची तोडीस तोड गर्दी कोतुळात अमित भांगरे व राष्ट्रवादी समर्थकांनी जमवली होती. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचे मोठ्या हर्षोल्हासात कोतुळ नगरीत लेझिम, ढोल ताशे, फुलांची उधळण, टिपरी नृत्य, टाळ मृदुंगांची साथ अशा विविध सांस्कृतिक उपक्रमांनी एकनिष्ठ जयंत पाटील यांचा क्रेनच्या सहाय्यानं हार घालून भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. पावसाचं वातावरण असतानाही या सभेसाठी नागरिक मोठ्या संख्येनं जमले होते. नागरिकांची वाढती गर्दी पाहून सभास्थळी ऐनवेळी पुन्हा खुर्च्या वाढवण्यात आल्या. शिवस्वराज्य यात्रेत अमित भांगरे यांच्या उमेदवारीची अनौपचारिक घोषणा प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांनी करून टाकली. एका अतिउत्साही कार्यकर्त्याला झापताना जयंत पाटील यांनी या मतदारसंघात कुणाला उभं करणार हे तुला कळत नसेल तर तुझ्या बुद्धीची कीव येते असं म्हणत आपल्याला महाविकास आघाडी टिकवायची आहे असं सूचक वक्तव्य केलं.
आघाडी टिकवायची आपल्याला, त्यामुळं या मतदारसंघात कुणाला उभं करणार हे जर तुला कळलं नसेल तर तुझ्यासारखा येडा दुनियेत नाही माणूस. तुझ्या बुद्धीची कीव करतो तर.
आज स्वर्गीय अशोकराव भांगरे हयात असते तर तेच महाविकास आघाडीचे उमेदवार असते असं वक्तव्य करून त्यांनी अमित भांगरे यांना उमेदवारीचा ग्रीन सिग्नल दिला.
आज स्वर्गीय अशोकराव भांगरे असते तर अशोकराव भांगरेच आपले उमेदवार झाले असते.
खरं तर राजकारणातही बडी मंडळी कधीच मोकळं बोलत नाही, नेहमी ते कोड्यात बोलतात आणि सर्वसामान्य जनतेला व कार्यकर्त्यांना त्यांचं बोलणं आपोआपच समजतं. मागच्या वेळच्या आमदारांना तुम्ही वर्गणी गोळा केली होती, पैसे कुणी दिले असतील त्यांनी हात वर करा, या सगळ्यांनी सगळ्यांनी आता अमितला निवडणुकीसाठी पैसे द्यायचे असं महत्त्वपूर्ण वक्तव्य करून अमित भांगरे हेच राष्ट्रवादीकडून उमेदवार असतील यावर जयंत पाटलांनी शिक्कामोर्तब केला.
मागच्या वेळच्या आमदारांना वर्गणी गोळा केली होती तुम्ही, पैसे कोणी दिले असतील त्यांनी हात वर करा मागच्या वेळी दिलेले. ए व्हिडिओ शूटिंग घ्या. या सगळ्यांनी सगळ्यांनी आता अमितला पैसे दिले पाहिजेत. <laughs> या सगळ्यांनी अमितला पैसे द्यायचे.
खरं तर जयंत पाटील व माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना मी राजकारणातील सोज्वळ व शांत संयमी नेते म्हणून मानत आलोय. हे दोन्ही नेते मंडळी आपल्या अनुभवानं व कार्यकर्तृत्वानं फार मोठे आहेत. मात्र एका अतिउत्साही कार्यकर्त्याला झापताना जयंत पाटील यांचा चढलेला पारा पाहून जयंतरावांचे वर्तनच मला एक पत्रकार म्हणून पोरकटपणाचं वाटलं. हजारो नागरिक तुमचं भाषण ऐकण्यासाठी आतुर असताना तुम्ही एका अतिउत्साही कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष करून संयम दाखवला असता तर खरंच त्याचा करेक्ट कार्यक्रम झाला असता.
अशी प्रतिक्रिया सुज्ञ अकोलेकर व्यक्त करतायत. असो, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, मेहबूब शेख यांनीही अप्रत्यक्षरित्या अमित भांगरे यांच्या उमेदवारीला या शिवस्वराज्य यात्रेत पाठिंबा दर्शवला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोक्यावरचं बापाचं छत्र हरवलं तरी सुद्धा ज्यानं आपला राजकीय बाप बदलला नाही ते माझे युवा मित्र सहकारी अमितजी भांगरे. तुमचा निर्णय झालाय, वेगळं काय सांगायचंय? म्हणजे ही सभा ही केवळ शिवस्वराज्य यात्रेची सभा नाही, ही शिक्का मोर्तब करणारी सभा आहे की akole विधानसभेचा आमदार हा महाविकास आघाडीचाच आमदार होणार.
सर्वांनी एकच निर्धार करा, आता थांबायचं नाही. आपला विचाराचा आमदार आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या विचाराचा, आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा, राष्ट्रवादी पक्षाच्या विचाराचा आमदार सर्वाधिक मताने विधानसभेत पोहोचला पाहिजे आणि हाच या ठिकाणी सर्वांनी निर्धार करा. ही
तुतारी वाजवायची आणि गद्दारी गाडायची आहे. गाडायची का नाही गद्दारी? इथं सगळे तरुणांच्या सोबत आमचे वयस्कर सगळे पवार साहेबांच्या ला मानणारे टोपीवाले लोक आहेत आणि हे सगळे गद्दारीला धडा शिकवणार आहेत. शिकवणार आहेत का?
खरं तर काल उपस्थित असलेल्या सर्वच वक्त्यांनी अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांच्यावर नाव न घेता टीका केली. मात्र युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी आमदार लहामटे यांच्यावर चौफेर टीकास्त्र डागलं.
की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी, जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबाला सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही. आणि अकोलेकरांनी 2019ला ज्यावेळेला गद्दारी झाली त्यावेळेला अकोलेकरांनी एक निष्ठेचा किरण म्हणून डॉक्टर किरण लहामटेकडे पाहिलं, पण आपण सगळ्यांनी ज्यांना निष्ठेचा आशेचा किरण म्हणून पाहिलं तो गद्दारीचा आणि धोकेबाजीचा किरण निघाला. डॉक्टरनी खरं तर स्वाभिमान आणि निष्ठेचे इंजेक्शन लोकांना द्यायला पाहिजे होते, पण या अकोल्यातल्या स्वाभिमानी जनतेला डॉक्टरांनी गद्दारीचं इंजेक्शन दिलं. डॉक्टर पिचड साहेबाचं वैभव टिकलं नाही तर तुमचं इंजेक्शन काय टिकणार आहे?
ज्या पवार साहेबांच्यामुळे तुम्हाला गुलाल लागला, स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांनी त्यावेळेला निष्ठेने तुमचं काम केलं, साम दाम दंडभेद वापरून काम केलं. तुम्ही आमदार झालं कीच त्यांनी नेमलेल्या पदाधिकाऱ्याला विरोध करायला खरं तर सुरुवात केली. हे सगळ्या पक्षांनी त्या ठिकाणी खपून घेतलं. पण ज्या वेळेला अडचणीचा काळ होता, शरद पवार साहेबाला हरवण्यासाठी दिल्लीवाले वाट बघून होते, शरद पवार साहेबांचं घर फोडत होते, त्यावेळेला डॉक्टर किरण लहामटेंनी पवार साहेबासोबत निष्ठेने उभा राहावं ही अपेक्षा फाळके तात्या आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांची होती. पण ज्या वेळेला पवार साहेबांची वेळ होती त्यावेळेला तुम्ही पवार साहेबाला सोडलं. पवार साहेबांचा पक्ष चोरायसाठी ज्या ॲफिडेविटवर तुम्ही सही केली, त्या ॲफिडेविटवर सही करताना लहामटे साहेब तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे होतं. ज्या पवार साहेबांनी 25 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, तो पक्ष वाढवला, तो पक्ष मोठा केला आणि तो पक्ष चोरताना त्या ॲफिडेविटवर, ज्या ॲफिडेविटवर मध्ये लिहिलं होतं की शरद पवार साहेब हे हुकुमशहाप्रमाणे वागतात, त्यांनी घर चालवलं असा पक्ष चालवला, त्या ॲफिडेविटवर सही करताना तुमच्या मनाला 2 मिनिटं काहीच कसं वाटलं नाही, हा प्रश्न आम्हाला पडतो. एवढ्या कमी आवाजात कसं व्हायचं? जरा तुमचा आवाज एवढा लांब वर तिकडे लांब तिकडे डॉक्टरच्या कान ठळ्या बसल्या पाहिजेत असा आवाज निघला पाहिजे. शिकवायचा आहे का धडा?
मेहबूब शेख यांच्या टीकेनंतर आमदार लहामटे यांचे कार्यकर्ते सोशल मीडियावर आक्रमक झाले असल्याचं चित्र बघायला मिळालं. एकंदरीतच सध्याची akole मतदारसंघातील विधानसभेच्या अनुषंगानं राजकीय परिस्थिती बघता महाविकास आघाडीचे उमेदवार अमित भांगरे हेच असतील व महायुतीचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे हेच असतील यात साशंकता नाही. महायुतीच्या भाजपचे इच्छुक उमेदवार माजी आमदार वैभव पिचड तसेच महाविकास आघाडीच्या शिवसेनेचे इच्छुक मधुकर तळपाडे, काँग्रेसचे सतीश भांगरे यांच्या राजकीय हालचाली फार जलद वाटत नाहीयेत. त्यामुळे सद्यस्थितीत लहामटे, भांगरे हेच तगडे उमेदवार अकोलेकरांना दिसत आहेत. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के यांचा हा स्पेशल रिपोर्ट. आला रे आला मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50% बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट 2 खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट 1 खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत.
झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट, तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole.